आज आपण इथे मुलांच्या डब्यासाठी इथे छान अशी मस्त रेसिपी बनवणार आहोत, श्रावणी घेवडा आणि बटाटा. इथे आपण काही कांदा टॅमॅटो यूज केलेले नाही आहे. पटकन होणारी रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि पटकन होते, वेळ पण याला काही फार लागत नाही. दिसायला जेवढं चमचमीत ही भाजी दिसते ना तेवढीच ती खायला पण खूप टेस्टी लागते. नक्की ट्राय करा, मुलांना तर प्रचंड आवडेल, कारण आपण हा बटाटा घेवडा तेलामध्ये आपण छान फ्राय करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याची टेस्ट आहे ना अतिशय चविष्ट लागतो. किंवा पराठा बनवला ना पराठ्यासोबत पण ही भाजी छान लागते. मी ज्याप्रमाणे ही भाजी बनवली ना त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा.
हे बघा, इथे आपण असे श्रावणी घेवडा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बटाटा पण असा आपण ज्याप्रमाणे आपण काचऱ्या बनवतो ना त्याचप्रमाणे इथे कट करून घेतलेला आहे. त्याची मस्त अशी छान टेस्टी चमचमीत भाजी बनवणार आहोत.
इथे आपण तेल टाकून घ्यायचं सर्वात आधी. इथे तेल तापल्यानंतर आपण जो हा घेवडा आहे ना तो ॲड केलेला आहे. तर इथे मी ज्याप्रमाणे भाजी बनवते ना त्याचप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी होते ही भाजी आणि थोडीशी चव पण त्याची वेगळी लागते. नेहमी बनवतो ना त्यापेक्षा थोडीशी वेगळ्या प्रकारे आपण इथे बनवत आहोत आणि चव पण त्याची खूप टेस्टी लागते. तेलामध्ये हे हा जो श्रावणी घेवडा आहे ना हा छान फ्राय करून घ्यायचा आहे एक मिनटं. आणि इथे जो बटाटा घेतला होता ना तो बटाटा पण आता आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. इथे मी पावशेर श्रावणी घेवडा घेतलेला आहे आणि दोन बटाटे घेतलेले, ते छान आता याच्यामध्ये आपण एक दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायचे. आता मी ज्याप्रमाणे ही भाजी बनवते ना तुम्ही अशी भाजी बनवून टिफिनमध्ये पण देऊ शकता. इथे दोन मिनटं झाकण ठेवून घेऊया. इथे मी झाकण काढून चेक केलं होतं, हे बघा छान मस्त आपला घेवडा आणि बटाटा फ्राय झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. इथे मी घेवडा आणि बटाटा काढून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी इथे अर्धा चमचा तेल ॲड केलेलं आहे, आधीचं पण तेल इथे उरलेलं आहे. इथे अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. थोडेसे जिरे ॲड करायचे. इथे मी असा उभा लसूण चिरून घेतलेला आहे, तो पण इथे ॲड केला. दोन हिरव्या मिरच्या इथे कट करून घेतल्या, त्या पण टाकून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे थोडासा कढीपत्ता ॲड करायचा. आता आपण हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. इथे काही जास्त आता आपल्याला तेल टाकायची गरज नाही आहे, ऑलरेडी आपण घेवडा आणि बटाटा फ्राय करून घेतलेला आहे. टिफिनसाठी तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करून बघा, अतिशय टेस्टी लागते. थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेतली. इथे इथे मी मसाल्यामध्ये कांदा मसाला, गोडा मसाला, गरम मसाला, लाल तिखट, मीठ, हळद हे घेतलेले. तुमच्याकडे मसाल्याच्या डब्यामध्ये जेवढे काही मसाले असेल ते तुम्ही इथे अर्धा अर्धा चमचा घेऊ शकता. आता हे छान याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे. एकच मिनटं इथे फ्राय करायचे. लगेच आपण जे फ्राय केलेलं होतं ना ते इथे ॲड करून घ्यायचं आहे. आता आपण हे लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण हे जी फोडणी आहे ना ती याला लागल्या गेली पाहिजे. हे बघा इथे छान आता मिक्स करून घेतलेले. तुम्ही अशी भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि पटकन होते, वेळ पण याला काही फार लागत नाही. हे बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे.
आता इथे एक दोन मिनटं आपण इथे छान मस्त अशी फ्राय करून घेणार आहोत. थोडंसं इथे पाण्याचा शिंतोडा मारून घेतलेला आहे.
आणि ही भाजी तुम्ही मुलांच्या डब्यालाही देऊन बघा, मुलं आवडीने डबा खातील आणि चपातीसोबत पण हे छान लागते. इथे आपण काही कांदा, टॅमॅटो यूज केलेले नाही आहे. पटकन होणारी रेसिपी नक्की ट्राय करून बघा. जो आपण इथे बटाटा आणि घेवडा तेलामध्ये फ्राय करून घेतला ना त्याच्यामुळे या भाजीला टेस्ट खूप छान येते. मी ज्याप्रमाणे ही भाजी बनवली ना त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते. दिसायला जेवढं चमचमीत ही भाजी दिसते ना तेवढीच ती खायला पण खूप टेस्टी लागते. नक्की ट्राय करा, मुलांना तर प्रचंड आवडेल, कारण आपण हा बटाटा घेवडा तेलामध्ये आपण छान फ्राय करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याची टेस्ट आहे ना अतिशय चविष्ट लागतो. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल ना पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल ना सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.